मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
चव देणारी अशी ही सांबारची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. फक्त एक इंग्रेडियंट घालून तुम्ही हिला इतकी चविष्ट बनवू शकताय, सर्वांना आवडेल. मोठं असो किंवा बारकं, मोठं चाटून खातील जर तुम्ही माझ्या पद्धतीनं ही सांबार घरी बनवला तर. आणि त्याच्यासोबतच आज मी तुमच्याबरोबर डोशाची पण रेसिपी शेअर करणार आहे. चला तर आजची ही रेसिपी बघून घेऊया.
आज एक रेसिपी बनवूया आपण. तर त्यासाठी बघा डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे एक वाटीभर. तर कुकरमध्ये ओतूया, धुवून घेऊया ह्याला. तर धुवून बघा पाणी ओतलेलं आहे, टाकायचे थोडीशी हळद, थोडंसं हिंग, थोडंसं तेल, थोडंसं मीठ टाकायचं. आता झाकण लावून 3-4 शिट्ट्या करून घेऊया आपण. तर कुकरची शिट्टी जाऊस तर बघा आपण मिक्सरला लावून घेऊया. तर त्यासाठी बघा एक गड्डा लसूणाचे घेतलेला आहे, सुक्या लाल 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, मोडून घेतलेल्या आहेत मी, आणि 3 टमाटो घेतलेले आहेत, तर कापून घेतलेले आहेत. टमाटो बी बी काढून कापून घेतलेले आहे. मिरच्या टाकूया, सुक्या मिरच्या, लसूण आणि टमाटो. जिरं अर्धा चमचा. आता इथे चिच्चा घेतले ते बघा धुवून. आता हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला लावून असं बारीक लावून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवलेलं आहे, आपली चांगली तापलेली आहे. त्याच्यात ओतूया तेल. चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं, बारका चमचा आहे बघा, मोहरी 1 चमचा, सुकी एक मिरची आणि असा कांदा लांबकुळा कापून घेतलाय बघू शकताय असं करून. तर ते बी भाजून घेऊया. ह्याच्यात टाकूया कढीपत्ता, भाजून घेऊया. कांदा भाजल्यामध्ये जी पेस्ट बनवून घेतली होती ती बी आपण भाजून घेऊया. छान होतं या सांबर, इडली डोसा बरोबर खायला खूप छान लागतोय.
काय मसाला छान असा भाजायला लागलाय आपला. आता ह्याच्यातच टाकूया हळद, अर्धा चमचा हळद, तिखट 2 चमचे लाल तिखट, सब्जी मसाला अंदाजाने 1 चमचा हा सब्जी मसाला घेतलाय बघा. आता छान भाजून घेऊया. मस्त असं खुशबू यायला लागल्या, छान मसाला भाजलाय, बघू शकताय तुम्ही किती छान भाजलाय बघा मसाला. आता आपली डाळ बी चांगली शिजलेली आहे बघा, आणि चांगली मी अशी मॅच करून घेतली बघा, असं करून घ्यायची. छान बसलेले आहे, त्याच्यात वतूया आपण. तर थोडं मिक्सरमध्ये पाणी घालून हलवून घेतलंय बघा, ते बी वतूया. तुम्हाला किती बनवायचे वाढवू शकताय अजून थोडंसं पाणी वतून बघा, घट्ट आहे अजून. चवीप्रमाणे टाकूया मीठ. मीठ आपण पहिले मीठ टाकून डाळ शिजवलेली आहे, तर थोडंसं मीठ टाका. त्याच्यात टाकायचा थोडासा गूळ. गूळ टाकल्याने आणि चिचणी खूप छान होते, आंबट तिखट मस्त लागते, गोड. तर शिजू देऊया 5 मिनटं. शिजायला आले बघा, त्याच्यावर टाकूया आपण कोथिंबीर. डाळ तर आपली पहिली शिजलेली आहे, टाईम नाही लागत ह्याला, लगेच शिजतंय आणि मस्त झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही किती जाडसपणा आला आहे, तरी किती छान आले बघा. मस्त आता खायला रेडी आहे. आता ह्याच्याबरोबर खायला मी दाशी बनवणार आहोत, तर तुम्हाला दाखवते. तर बघा मी दाशीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तांदूळ, उडदाची डाळ आणि हरभरा घातला होता आणि मेथी दाणं घालून मिक्सरला लावून घेतलेला आहे. बघू शकता किती पीठ फुललेलं आहे. आणि ही जी रेसिपी तुम्हाला पूर्ण पाहिजे असली तर आपल्या चॅनलवर आहे, घातलेले आहे, तर नक्की जाऊन तिथं चेक करा. तर दाशीच्या पिठातलं बघा आपल्याला किती पीठ पाहिजे तेवढं काढून घ्यायचं, फ्रीजात ठेवून द्यायचं, म्हणजे काय होत नाही. एक 4-5 दिवस पिठाला काहीच होत नाही, म्हणजे मीठ बीठ अजिबात त्याच्यात घालायचं नाही, तसंच ठेवायचं. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, असं थोडंसं काढून घेऊनच बघा मीठ टाकायचं, ते सगळं ह्याच्यात टाकायचं नाही पिठात, नाही नाही लगेच खराब होतं आहे. थोडंसं वतूया पाणी आणि हलवून बघूया पहिलं पीठ किती पाणी लागतंय, काय लागतंय. किती छान फुललंय बी बघा. आता तुम्ही ह्याच पिठाची इडली बी बनवू शकताय. ठेवलाय तवा बी आपला चांगला तापलेला आहे.
1.5 चमचा घालायचा आणि असं पसरायचं बघा. तर आता बघा तूप घेतलेलं आहे मी, तूप बटर लावू शकताय, तेल बी लावू शकताय. मस्त असं चौकट लावून घेऊया. तर बघा कडने कसं सोडायला लागले डोसा, कडने असं सोडायला लागले मस्त, बघू शकताय तुम्ही. आणि मिनिटभर होऊ द्या, म्हणजे कडन क्रिस्पी खूप छान लागते. तर मस्त झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता असं फोल्ड करायचं बघा, गरम ठेवूया, प्लेटात ठेवले. तर बघा मस्त असं क्रिस्पी झालेला आहे. तर आता काढून घेऊया. मस्त झालाय बघा, क्रिस्पी किती दिसायला लागले ते.
तर हे बघा मस्तपैकी आपला डोसा सांबर बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकताय डोसा पण किती क्रिस्पी झालेले आहेत आणि आपला सांबर पण किती मस्त झालेले आहे, खूप छान वाटतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मुलांनाही आवडेल आणि सर्वांना आवडेल. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटवरती नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन नवीन रेसिपीसोबत उद्या संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत फ्रेंड्स खात रहा, मस्त रहा आणि बाय बाय.